आज आपण करूया वांग्याचं भरीत. गॅसवर आपण वांग भाजून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी वांग भाजून घेतला. मी 2 टोमॅटो घेतलेले आहे, ते पण भाजून घेऊ आपण. बघा, आपले टोमॅटो पण भाजून झाले. आता ते काढून घेऊया आपण. आपण एक साईडला हे थंड होऊ देऊया. तेव्हापर्यंत आपण लसूण, हिरवी मिरची आणि जिरं हे पण भाजून घेऊया. पॅन गरम झालेला आहे, आपण मिरच्या भाजून घेऊ. आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहे, आपण काढून घेऊ. तर लसूण भाजून घेऊया. बघा, आपले लसूण पण भाजून झाले, ते काढून घेऊ. आता गॅस बंद करून आपण जिरं भाजून घेऊया. आता बघा, मी भाजलेलं वांग याचं साल काढून घेते. अशा प्रकारे मी वांग्याचं आणि टोमॅटोचं साल काढून घेते. बघा, मी अशा प्रकारे वांगा आणि टोमॅटो सोलून घेतलेले आहेत. बघा, आपण जे लसूण मिरची भाजून घेतलेलं होतं ते आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. जिरं पण टाकून घेऊ. बघा, अशा प्रकारे मी खलबत्त्यामध्ये जाडसर चेचून घेतलेला आहे. बघा, अशा प्रकारे वांगा आणि टोमॅटो स्मॅश करून घेऊ. बघा, मी स्मॅश करून घेतलेला आहे. बघा, कढई गरम झालेली आहे. आपण वांग्याचं भरीत तळून घेऊया. तेल टाकते. तेल गरम झालेलं आहे. आता आपण मिरची, जिरं आणि लसूण चेचलेलं होतं ते टाकून देऊ. चवीनुसार मीठ टाकून देऊया. वांगा आणि टोमॅटो स्मॅश केलेलं होतं ते पण टाकून देऊया.
आणि चांगल्या प्रकारे फिरवून घेऊ. 2 मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेऊ. बघा, 2 मिनटं झालेले आहेत. आपलं वांग्याचं भरीत खाण्याकरता तयार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ.